नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत खूप मऊसर आणि भरपूर जाळीदार मार्केटसारखा परफेक्ट ढोकळा घरी कसा बनवायचा, तेही खूप कमी साहित्यात आणि खूप कमी वेळेत, म्हणजे अगदी वीस मिनिटातच तुम्ही परफेक्ट असा ढोकळा बनवाल. आणि तुम्ही जर पहिल्या वेळी बनवत असाल ना तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे बघा, तुम्हाला सुद्धा पहिल्याच प्रयत्नात असाच परफेक्ट ढोकळा बनवता येईल. आणि हे बघा किती छान जाळीदार ढोकळा झालेला आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही मेजरिंग कपनेही घेऊ शकता, तर मेजरिंग कपने घ्यायचं असेल तर दीड कप घ्या. पण गृहिणींना आपल्या घरातील वाट्या चमच्यांची मापं अतिशय सोपी वाटतात, कारण ती रोजची त्यांच्या हाताखालची असतात ना, त्यामुळे हाताळणं अगदी सोपं जातं, म्हणून मी वाटीच्या प्रमाणात घेणार आहे. मिक्सरचा आता आपण एक जार घेऊया आणि मी छोटं जार घेतलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर मोठं घ्या. त्यात अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची कट करून टाकू. त्यानंतर चार टीस्पून आपण साखर टाकूया. मोठ्या जारमध्ये आलं आणि मिरची व्यवस्थित वाटली जात नाही म्हणून मी छो छोटं जार घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्यानंतर अगदी चिमूटभर आपण हिंग टाकूया. आता यात हळद टाकूया. तर हळद किती टाकायची, दोन चिमूटभरच टाकायची. आणि तुम्हाला असं जर चमच्याने कळत नसेल ना तर चमच्यात हळद घ्या आणि असे चिमटीने मोजून बघा. हे बघा, ही पहिली आणि ही दुसरी, यापेक्षा जास्त टाकायची नाही आहे, नाहीतर त्यावरती ढोकळ्यावरती लाल पॅचेस येतात. आता यात आपण अर्धा वाटी लिंबूचा रस टाकू, म्हणजे अर्धा लिंबूचा रस पिळून टाकू आणि त्यानंतर घेतलेलं बेसन पीठ किंवा चणा डाळ पीठ यात टाकूया. हा ढोकळा बनवणं खूप सोपं आहे आणि खूप जास्त साहित्य पण लागत नाही आणि कामाचा जास्त पसारा किंवा भांड्यांचा जास्त पसारासुद्धा होत नाही, अगदी झटपट होतो. चणा डाळीचं पीठ टाकल्यानंतर आता ज्या वाटीने आपण चणा डाळीचं पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीने पाणी टाकूया. तर पाणी किती घ्यायचं हे बघा, पाव वाटी पाणी आणि त्यात दोन टीस्पून अजून एक्स्ट्रा पाणी, म्हणजे अर्ध्या वाटीला थोडंसं कमी पाणी घ्यायचं आणि मिक्सर फिरवून घ्यायचं. त्यानंतर हे वाटण आपण एका कढाईत ओतून घेऊया. आणि हे बघा, इतकं घट्टसर हवं, यापेक्षा जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको. ही कन्सिस्टन्सी तुमच्या लक्षात आलीच असेल. अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं.
तुम्हाला आता बॅटर थोडंसं वाटत असेल पण हे बॅटर नक्कीच फुगेल. ढोकळा थंड झाला ना की तो खाताना घशात कोरडा कोरडा लागतो आणि थोडासा कडक होतो, तर तसं होऊ नये त्यासाठी आपण यात चार चमचे म्हणजे चार टीस्पून आपण तेल टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याने दोन फायदे होतात, एक तर आपला ढोकळा मऊ लुसलुशीत होतो आणि दुसरी गोष्ट खाताना तो घशाला लागत नाही किंवा घशात अडकत नाही, छान असा मस्त मऊसर होतो. यात आपण सोडाही टाकला नाही आणि लिंबू सत्वही टाकलं नाही, तर त्याऐवजी आपण वापरणार आहोत इनो. इनोचं एक पॅकेट आपण यात संपूर्णपणे टाकणार आहोत, ज्याने आपला ढोकळा छान असा फुगेल. तर संपूर्ण पॅकेट एक इनो फ्रूट सॉल्टचं टाकून द्यायचं आणि लगेचच व्यवस्थित मिक्स करायचं. हो, पण त्या आधी ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा बनवायचा आहे ते भांडं तेलाने ग्रीस करायचं आणि कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. म्हणजे ज्या भांड्यात तुम्ही बनवणार आहात त्या भांड्यात पाणी गरम करायला ठेवायचं. ह्या दोन तयाऱ्या इनो टाकायच्या आधी करून घ्यायच्या, म्हणजे इनो टाकल्या टाकल्या आपल्याला जास्त वेळ वाया घालवायचा नाही. हं. इनो टाकायच्या आधीच मी पहिलेच कुकरच्या भांड्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं होतं, म्हणजे सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घेतलं होतं. आता हे सगळं बॅटर ह्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आणि मी ढोकळा कुकरमध्ये बनवणार आहे म्हणून कुकरमध्ये आधीच पाणी टाकून मी गॅसवरती ठेवलं होतं. तुम्ही ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवाल ना तर त्यामध्ये आधीच पाणी टाकून गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवून द्यायचं. बॅटर व्यवस्थित टाकून झालं ना की फक्त एक दोन वेळा टॅप करायचं आणि हे भांडं आपण आता कुकरमध्ये ठेवूया. त्यानंतर ह्याला झाकण लावायचं आणि पाच मिनिट हाय फ्लेमवरती आणि त्यानंतर पंधरा मिनिट लो फ्लेमवरती आपण ढोकळा शिजवून घेणार आहोत. कुकरचं झाकण लावल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुकरला शिट्टी लावायची नाही, मात्र हं, शिट्टी काढून घ्यायची. आता वीस मिनिटं आपण ढोकळा शिजवून घेऊया. गॅसवरती ढोकळा ठेवून वीस मिनिट झालेले आहेत. गॅस बंद केला. पूर्णपणे वाफ निघून गेली की झाकण उघडून बघू आपला ढोकळा झालेला आहे की नाही. आणि मस्त ढोकळा बघा किती छान फुललेला आहे आणि रंगही सुरेख आलेला आहे. आता सुरी घालून चेक करून बघू की तो आतपर्यंत शिजलेला आहे की नाही. आणि सुरी व्यवस्थित आपली क्लीन निघाली म्हणजे ढोकळा परफेक्ट झालेला आहे. आता तो थंड होऊ देऊ, तोवर ढोकळ्यासाठी एक फोडणी तयार करून घेऊ. त्यासाठी गॅसवरती एका कढईत मी दोन टीस्पून तेल टाकून घेतलं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात एक चमचा मोहरी टाकून घेतली. आता यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घेऊया.
त्यानंतर पाच सहा कढीपत्त्याची पाने टाकून घेतली आणि अगदी चिमूटभर पुन्हा हिंग टाकूया. मिरच्या व्यवस्थित तेलामध्ये तळल्या गेल्या ना की यात आपण पाणी टाकून घेऊया, पाणी ओतूया आता. त्यानंतर यात थोडी साखर टाकून घेऊ. आता साखर टाकणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला वा-, आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आपली फोडणी तिकडे तयार झालेली आहे आणि ढोकळाही छान असा गार झालेला आहे, थंड झालेला आहे आणि त्याने कडा पूर्णपणे सोडल्या आहे. ढोकळा जसाही थंड होतो ना तो आपोआपच कडा सोडून देतो. त्यानंतर पुन्हा एकदा कडा व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या आणि आता या भांड्यावरती आपण एक प्लेट उपडी टाकूया आणि भांडं पलटी करून कुकरचं भांडं त्यावरती दोनदा तीनदा असं टॅप केलं ना की आपोआप आपला ढोकळा मोकळा होऊन जाईल. हे बघा, अगदी सुरेख आणि किती सुंदर जाळी आलेली आहे. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. आणि ढोकळाही छान असा फुललेला आहे. अगदीच कमी वेळेत आणि कमी साहित्यात परफेक्ट आपला ढोकळा तयार झाला. आता तयार केलेली फोडणी यावरती ओतूया आणि ढोकळा कट करून घेऊ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि या चॅनलवरती नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते नक्कीच प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सगळ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आता हा ढोकळा कट करून घेऊ आणि कट करताना तुम्हाला जाणवतच असेल की किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. तुम्ही पहिल्या वेळी ही रेसिपी बनवत असाल ना तर ह्या व्हिडिओमधल्या प्रत्येक स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ढोकळासुद्धा असाच परफेक्ट बनेल. आता हा ढोकळा किती जाळीदार झालेला आहे हे बघूया. आणि ही बघा जाळी, अतिशय सुरेख अशी जाळी पडलेली आहे. मार्केटपेक्षाही परफेक्ट ढोकळा तयार झालेला आहे. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या नवीन रेसिपी बरोबर. तोवर बाय बाय.